नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रतिष्ठेच्या मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना भाजपात रस्सीखेच, तर ठाण्यात शिवसेनेला स्पष्ट बहुमत. उर्वरित आठ महानगरपालिकांवरही भाजपाचंच वर्चस्व. नाशिकमध्ये मनसे तर पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला धक्का. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी. भाजपाला पुन्हा एकदा कौल दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले जनतेचे आभार. मुंबईत महापौर शिवसेनेचाच, पुढचे मुख्यमंत्रीही शिवसेनेचेच असतील उद्धव ठाकरे. महाशिवरात्रीनिमित्त देशभरात उत्साह, पंतप्रधानांच्या हस्ते कोयंबतूर इथं भव्य शिवमूर्तीचं अनावरण. आणि पुणे इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या दिवशी भारताविरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या नऊ बाद दोनशे छप्पन्न धावा. आणि आता सविस्तर वृत्त. महापालिका निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या आणि देशातल्या सर्वात श्रीमंत अशा मुंबई महानगरपालिकेच्या सर्व दोनशे सत्तावीस जागांचे निकाल हाती आले असून कुठल्याही पक्षाला निर्विवाद बहुमताचा आकडा गाठता आलेला नाही. चुरशीची लढत असलेल्या शिवसेना भाजप या प्रमुख पक्षांपैकी शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा जिंकत आघाडी घेतली आहे, तर त्याखालोखाल ब्याऐंशी जागा भाजपानं जिंकल्या आहेत. काँग्रेसनं एकतीस तर राष्ट्रवादी काँग्रेसनं केवळ नऊ जागांवर विजय मिळवला आहे. मनसेच्या जागांमध्ये लक्षणीय घट झाली असून यावेळी केवळ सात जागांवर मनसेला विजय मिळाला आहे. एमआयएम तीन जागांवर विजयी ठरला आहे, तर इतर जागांवर छोटे पक्ष आणि अपक्ष यांनी अकरा जागा जिंकल्या आहेत. प्रत्येक पक्षाच्या दिग्गजांना या निवडणुकीमध्ये फटका बसला आहे. शिवसेनेचे स्थायी समितीचे अध्यक्ष यशोधर फणसे, कृष्णा विश्वासराव यांचा पराभव झाला आहे. आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार, मनसेमधून भाजपात गेलेले माजी आमदार मंगेश सांगळे यांचाही पराभव झाला आहे. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते प्रवीण छेडा तसंच माजी विरोधी पक्षनेते देवेंद्र आंबेरकर यांचाही पराभव झाला. भाजपच्या विजयाचं श्रेय मुंबईकरांना देत पक्षाच्या विकासाच्या धोरणाला दिलेला हा प्रतिसाद असल्याची प्रतिक्रिया मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिली आहे. भाजपला चार अपक्षांचा पाठिंबा असून एकूण पंच्याऐंशी जागा असल्याचा दावा शेलार यांनी केला. शिवसेनेनंही अपक्षांशी चर्चा सुरू असल्याचं म्हटलं आहे.
शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी ही माहिती दिली. ठाण्यातल्या सर्व एकशे एकतीस जागांचे निकाल हाती आले आहेत. शिवसेनेनं सदुसष्ट जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. त्याखालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसनं चौतीस जागा जिंकल्या आहेत. भाजपा तेवीस तर काँग्रेस तीन आणि एमआयएमला दोन जागा मिळाल्या आहेत. ठाण्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज शिंदे यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे. ठाण्याचे शिवसेनेचे माजी महापौर हरिश्चंद्र पाटील यांचा पराभव झाला आहे. खासदार राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे विजयी झाले आहेत. माजी महापौर भाजपाचे अशोक राऊळ विजयी झाले आहेत. पुणे महानगरपालिकेतही भाजपानं विजयाची घुडी उभारली असून एकशे बासष्ट पैकी भाजपला अठ्ठ्याण्णव जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अडतीस जागांवर, काँग्रेस अठ्ठावीस, शिवसेना दहा, मनसे दोन तर अपक्षांना चार जागा मिळाल्या आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्येही भाजपानं मुसंडी मारत एकशे अठ्ठावीस जागांपैकी शहात्तर जागा जिंकल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं सदतीस, शिवसेनेनं नऊ, मनसे एक आणि पाच जागांवर अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. नागपूर महापालिकेवर भाजपानं सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला आहे. एकशे एकावन्न पैकी भाजपानं एकशे आठ जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस एकोणतीस तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक, शिवसेनेला तीन आणि इतर दहा जागेवर विजय मिळाला आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकशे दोन जागांपैकी सत्तेचाळीस जागांवर भाजपानं विजय मिळवला आहे. शिवसेना वीस, काँग्रेस चौदा, बसपा चार, राष्ट्रवादी काँग्रेस चार, एमआयएम बारा तर माकपला एक जागा मिळाली आहे. अकोला महानगरपालिकेमध्ये ऐंशी जागांपैकी अठ्ठेचाळीस जागांवर विजय मिळवत भाजपाला पूर्ण बहुमत मिळालं आहे. काँग्रेस तेरा, शिवसेना आठ, राष्ट्रवादी काँग्रेस पाच, भारिप तीन, एमआयएम एक तर दोन जागांवर अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. अमरावती महानगरपालिकेत चौऱ्याऐंशी जागांपैकी भाजपला पंचेचाळीस जागांवर यश मिळालं आहे. काँग्रेस पंधरा, एमआयएम दहा, शिवसेना सात, बसपा पाच, रिपाई आठवले गट एक आणि इतर चार जागांवर विजयी झाले आहेत. नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसेचा धुव्वा उडाला आहे. एकशे बावीस जागांपैकी भाजपला सदुसष्ट जागा मिळाल्या आहेत. शिवसेना चौतीस, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी सहा, मनसे पाच आणि इतर पाच जागांवर विजयी झाले आहेत. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अठ्ठ्याहत्तर पैकी बत्तीस जागांवर विजय मिळवत भाजपानं आघाडी घेतली आहे. त्यापाठोपाठ शिवसेना पंचवीस, राष्ट्रवादी काँग्रेस चार, काँग्रेस एक, अपक्ष आणि इतर सोळा जागांवर विजयी झाले आहेत. पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये नऊ जिल्हा परिषदांवर भाजपाचं वर्चस्व असून त्याखालोखाल सात ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं आहे. पाच जिल्हा परिषदांकडे तर दोन शिवसेनेकडे गेले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये शेकापनं वर्चस्व मिळवलं असलं तरी त्यांना बहुमत मिळवता आलेलं नाही. ज्येष्ठ काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पन्नास जागांपैकी सत्तावीस जागा जिंकून काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्याखालोखाल शिवसेनेनं सोळा जागा जिंकल्या आहेत.
रत्नागिरी जिल्हा परिषदेत पंचावन्न पैकी एकोणचाळीस जागा पटकावून शिवसेनेनं मोठं यश मिळवलं आहे. त्याखालोखाल राष्ट्रवादीला पंधरा जागा मिळाल्या आहेत. रायगड जिल्हा परिषदेत एकोणसाठ पैकी एकवीस जागा जिंकत शेकाप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. राष्ट्रवादीला बारा जागा मिळाल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्याही पक्षाचा प्रभाव असू शकला नाही. सदुसष्ट जागांपैकी काँग्रेस आणि भाजपानं प्रत्येकी चौदा जागा तर राष्ट्रवादी काँग्रेसनं अकरा जागा जिंकल्या आहेत. सांगली जिल्हा परिषदेत भाजपानं जोरदार मुसंडी मारत साठ पैकी चोवीस जागा जिंकल्या आहेत. सातारा जिल्हा परिषदेवर मात्र राष्ट्रवादीनं निर्विवाद वर्चस्व गाजवत चौसष्ट पैकी एकोणचाळीस जागा जिंकल्या आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेतही राष्ट्रवादीनं दबदबा कायम ठेवत अडुसष्ट पैकी पंचवीस जागा जिंकल्या आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या पंच्याहत्तर पैकी बेचाळीस जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसनं गड कायम राखला आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या बहात्तर जागांपैकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं चाळीस जागा जिंकत पुन्हा सत्ता मिळवली आहे. नाशिक जिल्हा परिषदेत त्र्याहत्तर जागांपैकी पंचवीस जागांवर शिवसेना तर अठरा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस जिंकली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये बासष्ट जागांपैकी भाजपानं तेवीस जागा जिंकल्या आहेत, तर शिवसेनेला अठरा जागांवर समाधान मानावं लागलं आहे. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये भाजपानं सदुसष्ट पैकी तेहतीस जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं. जालना जिल्हा परिषदेमध्ये छप्पन्न जागांपैकी भाजपानं बावीस जागा जिंकल्या आहेत, तर शिवसेना चौदा जागांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. उस्मानाबाद जिल्हा परिषदेत पंचावन्न जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसनं सर्वाधिक सव्वीस जागा जिंकल्या आहेत. परभणी जिल्हा परिषदेच्या चोपन्न जागांपैकी चोवीस जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसनं आपलं वर्चस्व कायम राखलं आहे. हिंगोली जिल्हा परिषदेत कोणत्याच पक्षाला वर्चस्व राखता आलं नाही. शिवसेना सर्वाधिक पंधरा जागांवर निवडून आली आहे. अमरावती जिल्हा परिषदेत एकोणसाठ जागांपैकी सव्वीस जागा जिंकत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेत एकसष्ट जागांपैकी शिवसेनेनं सर्वाधिक एकवीस जागा जिंकल्या आहेत. वर्धा जिल्हा परिषदेच्या बावन्न जागांपैकी बत्तीस जागांवर भाजपा विजयी ठरला आहे. लातूर जिल्हा परिषदेत काँग्रेसचा पराभव झाला. भाजपानं मुसंडी मारत छत्तीस जागा जिंकल्या. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं साठ पैकी पंचवीस जागा जिंकल्या, तर परळी आणि अंबाजोगाई पंचायत समितीवरही राष्ट्रवादीनंच झेंडा फडकावला आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या त्रेसष्ट जागांपैकी काँग्रेसनं अठ्ठावीस जागा जिंकल्या आहेत, तर भाजपा तेरा जागांवर विजयी झाला आहे. बुलडाणा जिल्हा परिषदेमध्ये भाजपानं मुसंडी मारत साठ पैकी चोवीस जागा जिंकल्या आहेत. गडचिरोली जिल्हा परिषदेच्या एक्कावन्न पैकी भाजपा वीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्याखालोखाल काँग्रेसनं पंधरा जागा जिंकल्या आहेत. चंद्रपूर जिल्हा परिषदेत छप्पन्न पैकी भाजपानं तेहतीस तर काँग्रेसनं वीस जागा जिंकल्या आहेत.
राज्यातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या कामावर मोहर उमटवत राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अभूतपूर्व निकाल दिला आहे, असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेचे आभार मानले आहेत. मुंबईत प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पारदर्शी आणि प्रामाणिक कारभारावर तसंच विश्वासालाही आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वी इतका अभूतपूर्व कौल कोणत्याच पक्षाला मिळाला नाही, असं त्यांनी सांगितलं. भाजपानं दिलेल्या पारदर्शकतेच्या आश्वासनाला मुंबईकरांनी कौल देत भाजपाला एकशे पंच्याण्णव पैकी एक्क्याऐंशी जागा जिंकून दिल्या. इतर पस्तीस जागांवर मित्रपक्षांना चिन्ह मिळालं नसल्यामुळे थोडंसं नुकसान झालं, असं सांगत मुंबईत वीस जागा भाजपा कमी मतांनी हरली अशी माहितीही त्यांनी दिली. मुंबईतल्या युतीचा निर्णय भाजपा कोर कमिटी घेईल, तसंच पंकजा मुंडे यांचा राजीनामा स्वीकारणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
अभूतपूर्व अशा प्रकारचं म्हणजे आतापर्यंतच्या सहाशे सहासष्ट जागा महानगरपालिकेच्या घोषित झाल्या आहेत, त्यातल्या पाचशे एकवीस जागी भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी विजय मिळवला आहे. म्हणजे इतर सगळ्या पक्षांची गोळाबेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त जागा आत्ता भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. जिल्हा परिषदेतही प्रचंड मोठा कौल हा भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. अजून काउंटिंग चाललाय, पण आत्ता सरासरी असं दिसतंय की जवळजवळ तेरा ते चौदा जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष त्या ठिकाणी होईल. जवळजवळ आठ ते नऊ ठिकाणी बहुमताच्या जवळपास आम्ही जाऊ किंवा बहुमत मिळवू. चार पाच ठिकाणं असे असतील की ज्या ठिकाणी आम्ही सिंगल लार्जेस्ट असू. त्यामुळे जिल्हा परिषदांमध्ये देखील अतिशय चांगला अशा प्रकारचा आम्हाला विजय मिळाला आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या निकालानंतर प्रतिक्रिया दिली. भाजपानं सत्ता संपत्तीच्या जोरावर जितकी ताकद पणाला लावली त्या प्रमाणात त्यांना यश मिळालं नाही, अशी टीका ठाकरे यांनी केली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुंबईत शिवसेनेचाच महापौर बसेल, तसंच पुढचे मुख्यमंत्रीही शिवसेनेचेच असतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. युती करण्यासंदर्भात त्यांना प्रश्न विचारला असता काही घाई नाही, असं उत्तर त्यांनी यावेळी दिलं. मराठी माणसाला सोबत घेऊन पुढची दरमजल शिवसेना करत राहील, असं सांगत या निवडणुकीत इतर भाषक आणि मुस्लिम मतदार शिवसेनेकडे वळाल्याचं ते म्हणाले. मतदार याद्यांमध्ये झालेल्या घोळाची निपक्ष चौकशी करावी, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी यावेळी केली. महाशिवरात्रीचा सण आज देशभर उत्साहात साजरा केला जात आहे. जीवनातील अंधकार आणि अज्ञानावर मात करण्याचं प्रतीक म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज कोयंबतूर इथे एकशे बारा फूट उंचीच्या शिवाच्या मूर्तीचं अनावरण होत आहे.
शंभो शंकरा करुणा करा जग जागवा।
पुण्यात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियानं भारताविरुद्ध नऊ बाद दोनशे छप्पन्न धावा केल्या. भारतीय संघाकडून उमेश यादवनं चार बळी टिपले असून अश्विन आणि जडेजाला प्रत्येकी दोन आणि जयंत यादवला एक गडी बाद करण्यात यश आलं. सकाळी नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या संघानं सकाळच्या सत्रामध्ये चांगली फलंदाजी केली. डेव्हिड वॉर्नरला अडतीस धावांवर त्रिफळाचित करून उमेश यादवनं भारताला या सत्रातलं एकमेव यश मिळवून दिलं. चहापानानंतर भारतीय गोलंदाजांनी कमाल करत ऑस्ट्रेलियाचे पाच गडी झटपट बाद करत ऑस्ट्रेलियाची अवस्था नऊ बाद दोनशे पाच अशी केली. मात्र त्यानंतर मिशेल स्टार्कनं खंबीरपणे फलंदाजी करत नाबाद अर्धशतकी खेळी केली. हवामान. येत्या चोवीस तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रतिष्ठेच्या मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना भाजपात रस्सीखेच, तर ठाण्यात शिवसेनेला स्पष्ट बहुमत. उर्वरित आठ महानगरपालिकांवरही भाजपाचंच वर्चस्व. नाशिकमध्ये मनसे तर पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला धक्का. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी. भाजपाला पुन्हा एकदा कौल दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले जनतेचे आभार. मुंबईत महापौर शिवसेनेचाच, पुढचे मुख्यमंत्रीही शिवसेनेचेच असतील उद्धव ठाकरे. महाशिवरात्रीनिमित्त देशभरात उत्साह, पंतप्रधानांच्या हस्ते कोयंबतूर इथं भव्य शिवमूर्तीचं अनावरण. आणि पुणे इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या दिवशी भारताविरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या नऊ बाद दोनशे छप्पन्न धावा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर.